नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पैशांच्या वादातून मित्रानेच केली मित्राची निर्घृण हत्या, विरली बुजुर्ग परिसरात खळबळ, Lakhandur पोलिसांकडून पुढील तपास सुरू. पैशाच्या किरकोळ वादातून मित्रानेच मित्राची निर्घृण हत्या केल्याची संतापजनक घटना Lakhandur तालुक्यात उघडकीस आली आहे. ही घटना 29 ऑक्टोबर रोजी दुपारी सुमारास विरली बुजुर्ग परिसरात कालव्याजवळ घडली. मृतकाचे नाव नरेश रामकृष्ण दुनेदार, वय 45 वर्ष, राहणार विरली बुजुर्ग असे असून आरोपी नारायण मेश्राम, राहणार विरली बुजुर्ग असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी दुपारी दोघेही पवना बुजुर्ग ते विरली बुजुर्ग कालव्याच्या पाडी शेजारी मासे पकडण्यासाठी गेले असता यावेळी काही पैशांच्या चोरीच्या संशयावरून दोघात वाद झाला. क्षणातच वाद चिघळला आणि रागाच्या भरात नारायण मेश्राम याने नरेशवर हाताबुक्क्यांचा मारा करत मोठा दगड उचलून बेदम मारहाण केली. त्यानंतर तो नरेशला कालव्याच्या शेजारील नालीत ओढून नेऊन फेकून दिले. मृतकाच्या खिशात धान विक्रीतून मिळालेले 10,000 रुपये असल्याचे सांगितले जात आहे. धक्कादायक बाब म्हणजे खून करून आरोपीने स्वतः गावात जाऊन मी नरेशला मारलं असे उघडपणे सांगितले अशी चर्चा संपूर्ण गावात आहे. घटनेची माहिती मिळताच गावात खळबळ उडाली असून ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. तात्काळ Lakhandur पोलिसांनी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. मृतदेह पंचनामा करून शवविच्छेदनासाठी Lakhandur ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. मृत नरेश दुनेदार हा गावात पानटपरी चालवत उपजीविका करत होता. त्याच्या मृत्यूमुळे पत्नी, दोन मुले आणि मोठा आप्त परिवार उघड्यावर आला आहे. गावात या घटनेबाबत तीव्र संताप आणि शोककळा पसरली असून Lakhandur पोलिसांनी नारायण मेश्राम विरुद्ध खुनाचा गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे.